हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस खूप छान होता माझ्यासाठी. छान कोजागिरी पौर्णिमा होती, त्यामुळे सुरुवातही खूप सुंदर झाली. आज खूप छान योग जुळून आला.
भावभक्तीने केली सेवा, भावभक्तीने झाली सेवा, कापूर आरती. झाला धूप दीप झाला आता कापूर आरती, सेवा कापूर आरती. रत्नाजडित सिंहासनी, रत्नाजडित सिंहासनी, आनंदाने भावे कापूर आरती केली देवा आरती.
आज खूप छान असा योग जुळून आला. आज आमच्या हाताने भद्रकाली, नाशिकची ग्रामदेवता भद्रकाली माता, इथे आमच्या हाताने नवचंडी संपन्न झाली. खूप छान आजचा दिवस गेला. मुलगा आलेला होता, मुलगाही पूजेला बसला. वडील जसं सांगतात तसा मुलगा करतो, हे बघून खूप छान वाटतं. मुलगा आणि वडिलांचं बॉन्डिंग पण खूप छान आहे. हा आनंद एका आईसाठी खूप आनंदाची गोष्ट असते. आणि मुलगा जेव्हा वडिलांचं ऐकतो, जसं एखादी मुलगी आईच्या हाताखाली तयार होती, तसंच एखादा मुलगा पण जेव्हा तो वडिलांच्या हाताखाली किंवा वडील म्हणेल तसं करतो ना, त्यावेळेस त्या आईसाठी खूप आनंदाचे क्षण असतात. तसंच माझंही आज काहीसं होतं. छान सगळी फॅमिली एकत्र येऊन आम्ही मस्त पूजा केली. खूप सुंदर योग जुळून आलेले होते. असे तर माझ्या आयुष्यात खूपदा तसे नवचंडीचा योग आलेला आहे ग्रामदेवतात, पण आज तुमच्याबरोबर शेअर करायला मिळतोय याचा खूप जास्ती आनंद मला होतोय. नंतर माझा छोटासा धीर आहे सुजित म्हणून, तोही पूजेला बसला होता हवनाला थोड्या वेळ. त्यानंतर आहो उठले आणि तो हवनाला बसला. मुलगा आणि त्यांनी छान हवन संपन्न केलं. खूप छान योग जुळून येतात काही आणि ते क्षण आपल्याला खूप आनंद देऊन देतात, खूप सुख देऊन येतात. आणि देवीच्या साक्षात कोजागिरी पौर्णिमेला आपण देवीची जी आराधना करतो त्याचा आनंद खूप वेगळा आहे. खूप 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 काल अगदी आनंदाचा दिवस होता. खूप छान वाटत होतं. भद्रकाली मातेची ही सेवा करणं खूप नशिबाचा भाग असतो आणि तो मला फक्त आमच्या आहोंमुळे प्रत्येक वेळेस तो क्षण मला अनुभवायला मिळतो. त्यामुळे खूप प्राऊड वाटतं, खूप अभिमान वाटतो.
एतमनुजोघं वरं ये गणे त्वदपचेतयाता अग्नेः प्रियं
छान नंतर खूप छोटे छोटे अशा मस्त कुमारिकेंचं पूजन मी केलं, ज्या नवदुर्गा मानल्या जातो आपण. सुवासिनींचं पूजन केलं, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद मिळाला, छान आरती वगैरे झाली, नंतर औक्षणं झाली, खूप छान वाटलं. देवी मातेचा आशीर्वाद घेऊन आम्ही घरी आलो.
घरी आल्यानंतर मी खूप छान अशी पाटावरती चंद्राची रांगोळी काढली, चंद्राची पूजा केली. त्यानंतर दूध छान आटवलं, मस्त दूध तयार केलं, मसाला दूध तयार केलं. पाटावर रांगोळी काढताना इतकी दमलेली होती, पण जेव्हा आपण काही आपली आनंद म्हणजे खूप मनापासून करतो ना, त्यावेळेस आपला थकवा अजिबात आपल्याला जाणवत नाही. खूप छान असं दूध आटवून चंद्राच्या प्रकाशात ठेवलं आणि नंतर सगळ्यांनी आम्ही दुधाचा आस्वाद घेतला. धन्यवाद.